आर्णी पोलीस स्टेशनला जागा कमी दिल्याने श्री प्रल्हाद इंगळे यांचे आमरण उपोषण. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नाणे यांनी दिलेल्या माहितीनुसार आर्णी येथील पोलीस स्टेशनसाठी मंजूर झालेली जागा पूर्ण मिळावी यासाठी आर्णी येथील सामाजिक कार्यकर्ते श्री प्रल्हाद इंगळे, वय वर्ष 75, ते या वयामध्ये सुद्धा त्यांनी 22 जानेवारीपासून आर्णी येथील तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. आर्णी पोलीस स्टेशनसाठी 58 आर जागा मंजूर झाली आहे. त्यातील 15 आर जागा कमी देण्यात आली असून पोलीस स्टेशनच्या पूर्ण जागेसाठी प्रल्हाद इंगळे यांनी लढा सुरू केला आहे. त्याआधी त्यांनी 2 ऑक्टोबर 2023 रोजी यवतमाळ येथे आझाद मैदानावर उपोषणाला बसले होते. त्यावेळेस प्रल्हाद इंगळे यांनी पूर्णपणे खात्री करून पोलीस स्टेशनला पूर्ण जागा देण्याचे आश्वासन जिल्हा प्रशासनाने आर्णी तहसीलदारामार्फत प्रल्हाद इंगळे यांना आश्वासन दिले होते. सहाव्या दिवशी त्यांच्या उपोषणाची सांगता झाली होती. त्यांना दिलेल्या आश्वासनांची अद्याप पूर्तता झाली नसल्याने त्यांनी 22 जानेवारीला सकाळी 11 वाजल्यापासून त्यांच्यासोबत त्यांचे मित्र अतुल मुनगिनवार, सामाजिक कार्यकर्ते देखील तहसील कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात त्यांनी केलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. सामाजिक कार्यकर्ते प्रल्हादरावजी इंगळे काका हे जवळपास 5 दिवसापासून आर्णी तहसील कार्यालयासमोर उपोषण करीत आहे. 58 आर जमीन शासनाने पोलीस स्टेशनला प्रदान केली, पण त्याऐवजी ते 43 आर जमीन पोलीस स्टेशनला ताबा पावती दिली आणि 15 आर जमीन अद्यापपर्यंत मिळाली नाही. त्यासाठी इंगळे काका उपोषण करीत आहे. त्यांना न्याय मिळावा त्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत उपोषणाला बसलेले आहोत. त्यांना न्याय मिळावा. जबाबदार तहसील प्रशासन यांनी दिशा दिशा त्यांनी चुकून टाकली आणि त्यांना न्याय देण्याचं काम तहसीलदार साहेब करीत नसून त्यांना न्याय द्यावा हीच विनंती.
मी प्रल्हाद वसंतराव इंगळे, आर्णी, सामाजिक कार्यकर्ता, आर्णी पोलीस स्टेशन आर्णीकरिता 58 जागेला शासन मान्यता 14/12/22ला मिळाली व त्यापैकी 43 चा ताबा पोलीस स्टेशनकरिता मिळाला. उर्वरित 15 आरसाठी मी 2 ऑक्टोबरला आमरण उपोषण केले होते व उपोषणस्थळी तहसीलदार आर्णी यांनी 15 आर जागा देण्याबाबतचे लेखी पत्र दिले, परंतु आजपर्यंत त्यांनी 15 जागा ताब्यात दिली नाही. करिता मी 15 जागेचा पूर्ण स्टेशनला ताब्यात मिळेपर्यंत आमरण उपोषण करणार आहोत.